नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला 2 दिवस पाणी खूपच पडलेलं आहे, तर पाण्याची अवस्था पहिला बघून घ्या. हा आमचा गाव आहे, तर फुल पाणी पडलेलं आहे. तर बघा किती पाणी साचलंय. तर तुम्हाला दाखवा, मी जाणार आहोत आता पुढे. दाखवतो किती पाणी कसं पडलंय ते. तर आता सध्या तरी 2 दिवसानंतर आज पाणी थांबलेलं आहे. तर चला आता जाऊ आपण नदीवर, तिथे दाखवतो. चला तर मित्रांनो, तर आता निघालोय. तर मित्र बोलतोय जाऊया आपण बघायला पाणी. तर बघू शकता मित्र. आणि आता शायनिंग बघा कधी मारतोय. पडलो बिडलो तर काय नाही, फक्त खरवाड्या होईल.
Oh my God! Wow!
तर चला मित्रांनो, बघू आपण पुढे काय आहे ते. तर मित्रांनो, निगड्याची नदी पहिला बघून घ्या.
ते बघ काय आता.
तर बघा कधी पाणी आहे ना, वाहत पण बघू शकता तुम्ही.
त्या बघ मधीन काय आला एवढ्या. मानू
खूपच पाणी आहे. कुठेशी मध्ये?
ते बघ तिथं.
काय नाही. तर मित्रांनो, अजून पुढं भरपूर काय आहे दाखवासारखं. आणि बघा तुम्ही रोडला पण पाणी बघा. रोड बंद, रोड मध्ये हॅलो हे बघा तुम्ही, खूपच पाणी पडलेलं आहे 2 दिवस.
अरे, अरे, अरे.
तर बघू आता पुढे तुम्हाला दाखवणार आहे काय काय आहे, किती पाणी साचलंय ते शेतांना वगैरे. तर चला मित्रांनो, पुढे जाऊया बघू. मित्रांनो, रोडवर पाणी आणि इकडे आपली नदी आहे, निगडा नदी. तर अशी येतो ती वाहत, खूप लांबून येतं. तर चला मित्रांनो, पुढे बघू, अजून पुढे खूप काही आहे दाखवासारखं. मित्रांनो, अशी खूप पाणी पडलेलं आहे, खूप म्हणजे खूपच खूप, आणि वाहत पण खूप आहे. बघा तुम्ही मित्रांनो, बघा शेतांना पाणी किती साचलेलं आहे ते. खूपच शेतांना पाणी आहे. इकडे पण बघा, हे बघा शेतांना पाणी. तर आता पूर्ण शांत झालेला वाटतोय पाऊस. आता 2च दिवस पडला तर ही हालत आहे, तर अजून 2 दिवस पडला तर काय होईल हे मी पण नाही सांगू शकत. तुला काय वाटतंय? आणि 2 दिवस अजून पाऊस पडला तर?
बहुतेक पूर येईल इकडे, सगळा भरेल सगळा.
सगळा भरेल.
हा, इकडे पाणी.
आणि आपण वाहत जाऊ. मी नाही जाऊ शकत, तू जा, मी पवत पोरे के झाडाला थांबेन. <laughs> आज जरासा
What a joke.
हा, तर चला मित्रांनो, पुढे अजून भरपूर. तर चला मित्रांनो, तर खूपच खूपच असा जामच पाऊस आहे. तर बघा, तर चला मित्रांनो, शनिवार संडेला बघा खूपच पाणी वाढलंय.
तर शनिवार रविवारी तर आमच्या डॅमवर माणसं भरपूरच असतात निगड्या नदीवर. तुम्हाला आता दाखवतो मी ती नदी. खूपच म्हणजे खूपच माणसं असतात. पण आता एवढा पाऊस पडलाय तर त्याची आता डॅम म्हणजे वरना तर पाणी खूपच जात असेल, ते तुम्हाला आता दिसेलच. त्याच्यामुळं आता या शनिवार रविवारी तरी येऊ नका, कोण असेल तर. याच्या पुढच्या शनिवारी आलात तर चालेल, पण आता तरी येऊ नका. कारण का माहिती आहे, मागच्या वेळेला एक किस्सा झालेला, तो आता मी शेअर नाही करत. नेक्स्ट टाइम कधीतरी करेन तो शेअर किस्सा. असेच आलेले मुंबईवरून पाहुणे, माझ्या पाहुणे, पण झालेला छोटासा किस्सा, त्याच्यामुळं जाऊ द्या आता. तर मित्रांनो चला पुढे बघू, आता आलेला आहोत जवळ आपण.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर मित्रांनो आता आलोय आपण. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता, आता तर खरी जन्नत आहे बघण्यासारखी. तर शनिवार रविवारी जर कोण असेल आपल्या गावातलं बोला किंवा साईडच्या गावातलं असेल तर प्लीज विनंती आहे त्यांना की चुकून पण येऊ नका इकडे आमच्या निगड्या नदीवर, तर चुकून पण येऊ नका. तुम्हीच बघू शकता हो. आणि यो आता इथून आहे डॅमचं हे, पण आता काहीच नाही दिसत आहे, एवढा वरून पाणी जातोय. तर बघा मित्रांनो, आणि जर ह्याच्यातून माणूस गेला तर तो डायरेक्ट आपण तिकडे नदी दाखवली तुम्हाला निगड्या नदी, तर तिकडं डायरेक्ट भेटेल आणि तो कुठे जाईल ते सांगता येत नाही. तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो आता बघा तुम्हीच बघितलं, एवढा पाणी पडलंय 2 दिवसात, 2 दिवस कंटिन्यू पाणी आहे, तर ही अवस्था आहे. पण याच्यानंतर अजून 2 दिवस पडलं तर बहुतेक बघा एवढेपर्यंत पाणी आलेलं आहे. नंतर काय होईल त्याचा सांगता नाही येत, मी पण नाही सांगू शकत किती पाणी वाढेल ते. तर बघा आता तुम्ही. तर बघा मित्र, आता बहुतेक उडीत टाकणार आहे असं वाटतंय मला.
काय नाही, मरीन मी.
काय करशील?
मरीन मी याच्यात.
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का मार.
डायरेक्ट उडी टाकलीस तर. तर मित्रांनो खूपच वाहत आहे, खूप म्हणजे खूपच आहे. तर तुला काय मित्र बोलायचं आहे दोन शब्द आपले नदीविषयी?
नहीं. हाँ, म्युनिसिपालिटी वाले ने घुटने टेक दिए.
मैं नहीं मानता.
और सचिन टिचकुले का झंडा लहरा दिया.
अरे नानाची टांग.
हाँ.
आता निघालोय आम्ही पुढं, पण अजून जाणार आहोत पुढं, बघूया आता काय आहे ते. तर चला मित्रांनो, ड्रायव्हर गाडी निघालो भाई. मित्रांनो किती पाणी आहे ते, खूपच पाणी पडलंय ना. आणि तो असा पाणी म्हणजे तो डोंगरातून येते पूर्ण. आता तेवढेपर्यंत तर मी नाही जाऊ शकत.
तर चला मित्रांनो, अजून बघूया पुढं काय होतंय ते. पाणी तर रोडवर पूर्ण आलेला, पण आता थोडा कमी झाला पाणी. आणि इकडं तर बघू शकता तुम्ही, हा आमचा क्रिकेट खेळाचा शेत आहे, तो शेत पण पूर्ण भरलेला आहे. पूर्ण म्हणजे बहुतेक 5 फूट तर जास्त पाणी असेल, एवढा तर भरलाय पाणी.
कसला भरलाय बघ.
मग आता विचार करा पूर्ण काय अवस्था झाली.
आला स्विमिंग पूल झाले.
बघा इकडे मित्र पण भेटलेला आहे.
मंदार बोलशील काय? बोलशील?
तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो निगड्याची नदी, जवळ जाऊन दाखवणार आहे, वरूनच दाखवणार आहे. तर बघा तुम्ही किती वाहत आहे ते. तर हे खूपच वाहत आहे, त्याच्यामुळं बघा भरपूर शेताबितांना भरपूर पाणी गेलेलं आहे. तर चला अजून जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही माझी व्हिडिओ तर बघितली असेल, आमच्या गावातले म्हणजे आमचे सर्वांचे गणपती विसर्जन तर इथेच होता. तर आता बघा तुम्ही विसर्जनाला किती पाणी असतं ना, आता किती पाणी वाढले ते, त्याच्यावरून तुम्ही अंदाज तर लावू शकता. तर बघा मित्रांनो किती खूप पाणी वाढलेलं आहे. 2 दिवस पाणी पडला तर ही अवस्था होते. कंटिन्यू एक दिवस पडलेला आहे आणि एक दिवस असा पडत थोडा थोडा पडत पडत, हे बघा तुम्ही. आणि हा आता डायरेक्ट पाणी कुठं जात असेल तुम्हाला तर माहितीच असेल, धरमतर डायरेक्ट पाणी हा धरमतर तिकडे जातं, धरमतरला. असा इकडून खूपच आहे. तर बघा आम्ही तर आता आलोय ब्रिजवर. आणि बघा किती झाडं वगैरे. तर चला मित्रांनो, हा रेल्वेचा ब्रिज आहे आणि तो आपल्या गाड्यांचा ब्रिज. आणि वारा पण बघा कसला सुटलेला आहे तो. तर बघा मित्रांनो, आता डायरेक्ट आपण वडखलला चाललोय. तर वडखलला बघू आता तिकडे जाता आता किती पाणी आहे तो मधीत, ते दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, भेटू आपण तिकडे. बघा आमचा हा गाव आहे, गावाच्या इथला भाग. तर बघा कधी पाणी साचलेलं आहे तर. आणि हा आमचा गाव आहे इकडे समोरला. तर गावाच्या समोरला तर खूपच पाणी वाढलेलं आहे. तर चला मित्रांनो जाऊ बघूया आपण. बघा कधी शेता भरलेल्या आहेत.
शेता भरलेले आहे बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर बघा मित्रांनो, कासू गावातली पाटी, इकडं कासू गाव आहे. तर बघा मित्रांनो, रम्य असं वातावरण आणि त्याच्यात तर मित्रांनो, हे रोडवर टाकले धडधाड धडधाड. मित्रांनो, आलोय आता वडखलला. तर बघू शकता, वडखल is coming. नंतर भेटू आपण. चला आता. तर भावांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक करा,
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आणि बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बघू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, काहीतरी युनिक करू. तर चला मित्रांनो, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाय बाय.
लवकर करा.